Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
जयस्तंभ चौकातील महापुरुषांच्या पुतळ्यांचे लोकार्पण. अनावरणापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाईंच्या पुतळ्यांची सत्यशोधक पद्धतीने करण्यात आली पूजा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह मान्यवरांनी आज एकोणीस सप्टेंबरला बुलढाणा शहरातील विविध महापुरुषांच्या पुतळ्यांचे लोकार्पण केले. शहरातील जयस्तंभ चौकात स्थापित करण्यात आलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती फुले व सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व रमाबाई आंबेडकर तसेच बाल शिवबांसह असलेल्या मा जिजाऊंच्या पुतळ्यांचे देखील मुख्यमंत्र्यांसह इतर मान्यवरांनी रोड शो दरम्यान वाहनातून न उतरताच अनावरण केले. यावेळी स्मारक समित्यांचे पदाधिकारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या अनावरणापूर्वी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यांची सत्यशोधक पद्धतीने पूजा करण्यात आली. यावेळी स्मारक समितीचे महिला पुरुष पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.